ए बॅनर आहे का?
हातात कशा ठेवतोस तू?
अहो तीन तीन आहेत, कोण जवळ जागेवर. दादू उचल.
हे खेचा खेचा, माती पण खेचा, पावड्याने खेचा.
2 3. नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगची विशेष माहिती ही मी आपल्याला भावेश सांगेल. तर भावेश.
सो मित्रांनो, आम्ही गावाला आलो होतो आणि जे फळसप प्रीमिअर लीग झाली त्याच्यामध्ये आपण डिक्लेअर केलं होतं की 75 सिक्सेस जे मारले होते त्याच्या अगेन्स्ट आम्ही 75 ट्रीज लावणार. ऑन the environmental डेसुद्धा येऊन गेला आहे 6 ऑफ जूनला. तर आम्ही 7 जूनला आम्ही प्लांटेशन्स करतो आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही मुंबईवरनं खास याच्यासाठी आलो आहे प्लांटेशनसाठी आणि उद्या राखणसुद्धा आहे. तर तो ब्लॉग पूर्ण तुम्हाला ह्या व्हिडिओजमध्ये बघायला मिळणार आहे की कसं कोण कोण आलं आहे आणि कसं प्लांटेशन झालं आहे, तुम्हाला सगळ्या व्हिडिओजमध्ये बघायला मिळणार आहे. खूप खूप नवीन नवीन उपक्रम आम्ही आत्ता म्हणजे जे प्रोग्राम्स फळसप प्रीमिअर लीग आणि युथ फाउंडेशनच्या मार्फत आम्ही राबवतो आहे. सो चांगलं इनिशिएटिव्ह आहे आणि हाच तो 75 days, sorry, 75 trees and 75 sixes. So तो हा जो प्रोग्राम आहे तो तुम्ही आम्ही आज इनिशिएट केला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आम्हाला असं प्रेम देत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, भावेशने सांगितल्याप्रमाणे हा विशेष ब्लॉग असणार आहे, कारण आपल्या गावचे आधारस्तंभ आणि आमचे आजोबा भास्कर दाजी विचारे यांच्या हस्ते हा कार्यक्रम राबवण्यात येतो आणि सर्व टीमच्या कॅप्टन, ते 6 आपले कॅप्टन आहेत.
आणि अभिदादा सुद्धा होता आणि अभिदादाने सुद्धा आम्हाला खूप जास्त हे पण केलं आणि प्रोत्साहन पण केलं.
येस.
ते म्हणतो की व्हिडिओज दाखवा आणि म्हणजे ते चांगलं वाटतं. म्हणजे दादा हा प्रोग्राम्स असे अरेंज करतो आणि आम्हाला सुद्धा एक मोटिवेट करतो की काही नवीन नवीन गोष्टी करण्यासाठी आणि तुमच्यापर्यंत दाखवण्यासाठी. तो खूप जास्त भारी वाटतंय.
तर मित्रांनो, आपल्या कोकणातले जे म्हणजे काही काही असतात जे आपण करतो पण ते दिसण्यात येत नाही, त्यातलाच एक हा भाग आहे. आणि वृक्षारोपण हा सर्वात मोठा एक कार्यक्रम राबवला जातो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर त्यातलाच एक फळसप गावामध्ये सुद्धा होते, तो फळसप प्रीमिअर लीग या क्रिकेट संघातर्फे तो राबवण्यात येतोय. आणि झाडे लावा झाडे जगवा हाच आपला संदेश आपल्या सर्वांना देत असतो. तर मित्रांनो, ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल चॅनलवर तर चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला ब्लॉग बघा.
हे घेतो का?
थांब थांब, अरे तसं आधी थांब जरा.
बघ गुपचूप आहे ती घ्या. हे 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 घ्या, हे बरोबर.
अरे अरे ती पिशवी
हा.
बस राहू दे, चल.
लवकर नाही काढत.
रे
बॅनर आणताय, बॅनर बरोबर फोटो काढ.
इकडे पुढे.
अशीच कुठे ठेवायचं बघ.
ए आशिष, आशिष असं इकडे पाहिजे. नको नको, झाडाच्या मागे ठेवा. असं मारलं फोटो.
भाई दोन्ही, हा दोन्ही उचल.
हा
बस बस बस.
चला लावा झाड.
भाई वरती झाडाला हात लावा, मातीला नको खाली. शाबास.
चल फक्त पावडे घे, उत्तम पावडे घे, पावडे घे, आता नको.
तुझी
हे आहेत पुढे, इथे घ्या, लेडीज कडून पण घ्या.
राजू या,
मंदिरा काकी
राजू घ्या.
थांब थांब थांब, कमी करतो.
हा उचल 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 कसा
हा बसा जागे खाली आणि हे करा.
माती टाक जरा. हा
थांब थांब.
बस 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 बस, तेवढं बस.
ए उत्तम मागे, उत्तम मागे जरा. फोटोग्राफर ए घे.
हे खेचा खेचा, ए बाबा खेचा.
माती पण खेचा पावड्याने शाबास.
घे घे, मागे उभा राहा. वरती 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 वरती.
शाबास शाबास शाबास.
ऐका ना, उद्याचं दाजींकडून, उद्याचं मंदिरात जे जेवण दरवर्षी असतं ते दाजींकडून आहे उद्याचं. हा पूर्ण गावाला आहे. दुपारी.
घ्या पावडी घ्या जरा.
खेचा माती.
चला संघ मालक हो, पटापट करा. एक दोन झाडं. समाधान.
हा पडणार ती माती पडणार रे.
शेवटपर्यंत लक्ष ठेवायला लागेल याच्यावर.
राजू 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 राजू, एक मिनिट, एक मिनिट. हो हो हो. हा बस.
इकडे इकडे बघ.
अरे तो हे पण घे.
एक मिनिट रे.
हा, चल घ्या.
एक मिनिट रे. आता आहे, तुम्ही दिसतच नाही.
नाही, उजव्या हातानेच केलं.
काका इकडे, काका इकडे बघा, काका.
वरती बघा.
हे बॅनर आहे का?
हातात कशा ठेवतोस तू?
अहो तीन तीन आहेत, कोण जवळ जागेवर.
दादू उचल.
हिला धार नाही, त्या दोघांना धार आहे.
खालचं काढा. हा.
बस. शाबास.
अरे माती झाली. हा, दादू, दादूकडे बघ. ए, पुष्कर, पुष्कर ये ना.
पाठी उभा राहा ना.
हा.
उत्तम थांब तर, उत्तम 2 मिनिट थांब. ए, काकी, अभी जाऊ, ए, बस, फोटो काढायचा ना.
1 2 3.
आई सोमजाई जागमता माते की आई सोमजाई जागमता माते की सोमेश्वर महाराज की कालका माते की.
जय जय महाराष्ट्र. चला.